जालना जिल्ह्यात रविवारी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. माजी सैनिकांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळेस माजी खासदार रावसाहेब दानवे, आमदार बबन लोणीकर, आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे व सर्व आजी माजी सैनिक, जालना जिल्ह्यातील सर्वजण सहभाग घेतला होता. बघूया सविस्तर बातमी.
साठी शूरवीर आमच्या देशाच्या महिला कॅप्टन यांनी जो पराक्रम केलेला आहे, आमच्या सैनिकांनी पराक्रम केलेला आहे. पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे आणि तळ उद्ध्वस्त केलेले आहेत आणि देशातल्या जवानांच्या पाठीशी संपूर्ण देशातली 140 कोटी जनता उभी आहे. आज जालना जिल्ह्याच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली, यात्रा काढण्यात आली, जल्लोष होता सगळीकडं. शहरामध्ये शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, पत्रकार आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, माननीय अर्जुनराव आहेत, मी आहे, आमचे सगळे आमदार आहेत. आम्ही सगळे रॅलीमध्ये सहभागी झालो आणि संपूर्ण शहर दुमदुमलेलं आहे. जवानांच्या नावाच्या घोषणा दिलेल्या आहेत. आजूबाजूला हे सगळे सैनिक आज रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत जालन्यातले आणि पाकिस्तानचा माज मस्ती उतरवण्याचं काम आमच्या सैनिकांनी केलेलं आहे. आपण महासत्ता झालेलो आहोत आणि आज पाकिस्तानला धडा शिकवला, पाकिस्तानचे अतिरेकी ठार मारले. भविष्यात आमच्या एखाद्या देशभक्त नागरिकाला मारण्याचं पाप जर पाकिस्ताननं केलं तर या देशातले सैनिक पाकिस्तानला बेचिराग नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. आज या मिरवणुकीमध्ये आम्ही सगळे सहभागी झालो, सैनिक सहभागी झाले, आमचे जे सैनिक आहेत ते सहभागी झाले, व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, माननीय सर्व आमदार, सर्व पदाधिकारी आम्ही रॅली काढली आणि जालना जिल्ह्याची पूर्ण ताकद, हा जिल्हा आणि महाराष्ट्र आणि देश 100 कोटी 140 कोटी जनता आज सैनिकांच्या पाठीशी आहे. मी जालना जिल्ह्यातल्या जनतेचे आभार मानतो की आपण या रॅलीमध्ये सहभागी झालात. माननीय अर्जुनराव खोतकर आपल्या भावना व्यक्त
होत नाही. त्यांचा सन्मान करण्यासाठी आम्ही सर्व पक्षांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळं सर्व शूर सैनिक जे आता रिटायर्ड आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले. त्याच्यामधलं कुठल्याही प्रकारचं आमचं राजकारण नाही. जेव्हा कधी अशा घटना घडतात तेव्हा सारा देश एक संपतो, सगळे एकत्र येतात.
दादा, क्या?